पाटण्या, यस पाटण्या पहिलं शतक घेऊन तर पाटण्या स्ट्राईकवर सुधीर, नॉन स्ट्राईकवर प्रकाश. सामन्यातील पहिला चेंडू घेऊन होते पाटण्या. पहिला चेंडू टॅप केला जातोय पॉईंटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक नितीन तिथं उभा आहे, त्याच्याजवळ येतोय तो, पण दोन फलंदाज एक धाव संख्येसाठी आपल्या जागे क्रीजमध्ये सुरक्षित पोहोचलेले आहेत. या एक धाव संख्येने सुधीर याने आपलं एक धावसंख्येने खातं उघडलंय, तर संघाला पोहोचवतोय एक या धावसंख्येवर. पुन्हा एकदा गोलंदाज पाटणे आपल्या षटकातील पुढचा चेंडू, स्ट्राईकवर प्रकाश भावर या फलंदाजाला. चांगला चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू, वन बाउन्स. यस रुबेल यांच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळते. एक धाव पूर्ण झालेली आहे. तिथं बॅकअपसाठी एक क्षेत्ररक्षक पुन्हा नो थ्रो बॉल येतोय. बघा इथून तिथं असे दोन एक्स्ट्रा रन्स गेलेले आहेत. तीन धावा पूर्ण केल्या जात आहेत. पुन्हा मला वाटतं ओव्हरथ्रो होईल की नाही, ना मात्र तिथं बॅकअप केले जाते. तीन धावा मिळत आहेत. या तीन धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचलेली आहे ती. मात्र प्रकाश या खेळाडूने पहिल्या चेंडूवर आपलं विकेट विकेट इथं सॅक्रिफाईस केलेलं आहे. याचा अर्थ की त्याच्या बंधूंना त्याने एक चान्स दिलेला आहे. धावसंख्या चार. पुन्हा एकदा गोलंदाज पाटणे आपल्या षटकातील पुढचा चेंडू, चांगला चेंडू मारण्याचा प्रयत्न केला होता ऑफ साईडच्या दिशेने, मात्र बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही आहे. यष्टीरक्षक निखिल निखेश यांच्या मार्फत पुन्हा गोलंदाजाला चेंडू दिला जातोय. पुन्हा एकदा गोलंदाज पाटणे आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. अहो, चांगला चेंडू इथं स्वतः तिथंच खेळून काढलेले आणि बघूया फलंदाज बाद होतोय. येस, इथं फलंदाज बाद झालेला आहे. धाव बाद होतोय फलंदाज सुधीर देखील. स्वस्त्यामध्ये इथं दोन फलंदाज गोराय सॉरी दारोली संघाचे इथं बाद झालेले आहेत चार या धावसंख्येवर. गाडी आहे आपली.
पुढील जी मॅच आहे, पुढील मॅच असेल कांदिवली विरुद्ध मालवणी ए. या दोन टीम मध्ये दोन्ही टीम कॅप्टन टॉस साठी या.
एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेला धावतात आणि दुसरी धाव देखील इथं पूर्ण झालेली आहे. ओ मी येते रूमवर, हा येते. रवी पाठक दोन धाव पूर्ण केले जाते. त्या दोन धावेच्या साहाय्याने धाव संख्या पोहोचली ती टोटल सहा या धाव संख्येवर. सहा धावा, दोन फलंदाज बाद. आणि बघूया आता गोलंदाजीसाठी गोलंदाज पटणे आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. सिक्सर किंग किशोर भवर याला पुढचा चेंडू आणि बघूया कुठं झेल, एक झेल उडायला जातोय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, मात्र क्षेत्ररक्षकाच्या थोडा हाताला लागून खाली पडतोय, झेल सुटतोय. एक धाव पूर्ण केली जाते आणि एकाच धावेवर समाधान मानावं लागते. मग एक मोठा मासा जाळीमध्ये सापडत होता, पण तुम्हाला वाटतं असं म्हणा की जाल फाटून गेले आणि मासा देखील तिथून पळायला असं झालेलं आहे. झेल सुटतोय, एक जीवदान मिळते, एक धाव देखील मिळते. एक धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचली ती सात या धावसंख्येवर. After club completion of first over the run is seven, loss of one wicket. Yes Mister Hemant.
पुढील जो सामना असेल तो कांदिवली विरुद्ध मालवणी ए असा सामना असणार आहे. दोन्ही टीमचं कॅप्टन आपण टॉससाठी यायचं आहे. कांदिवली टीमचं कॅप्टन आणि मालवणी ए टीमचा कॅप्टन आपण टॉससाठी लगेच यायचं आहे.
बघा पहिला चेंडू अलंकार यांच्याकडून टाकला जातो, तो इथं डॉट बॉल आहे दुसऱ्या चेंडूसाठी. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. स्ट्राईकवर फलंदाज किशोर भवर, ज्या फलंदाजांनी या मौसमामध्ये सर्वात जास्त षटकार आणि सर्वात जास्त धावा देखील केलेल्या आहेत. पुढचा देखील चेंडू बघूया, पंचांचा इशारा येतोय वाईट सागर. गोलंदाजाकडून अपील केली जाते, प्रेशर वाढवण्याचं काम करतायत पंच. पंच जे आपले आहेत कपिल जे सर आहेत ते आपल्या जागेवर सुरक्षित उभे आहेत आणि ते सांगतात की वाईट बॉल घोषित होतोय. एक या अवांतर धावसंख्येने धावसंख्येमध्ये भर पडलेली, धावसंख्या झाली ती आठ, दोन बाद आठ धावा, दुसरं षटक प्रगतिशील आहे. पुन्हा एकदा गोलंदाज अलंकार आपल्या षटकातील पुढचा चेंडू, फुलटॉस चेंडू आणि फुलटॉस चेंडूला एक बिग हिट आहे. कुठे लँड होतो चेंडू बघायचा आहे. चेंडू पट टप्पा पडलेला आहे, क्षेत्ररक्षण होते आणि रुबेल आणि एक मला वाटतं कल्पेश यांच्यामध्ये थोडी धकाबुकी झाली होती, मात्र तिथं धाव पूर्ण जातात दोन. या दोन धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचली ती दहा या धावसंख्येवर. दहा धावा, दोन फलंदाज बाद आणि दुसरं षटक या सामन्यातील आपलं चालू आहे. पुढचा चेंडू उंच उडीला झेल आहे, मात्र तिथं नो मॅन्स लँडमध्ये चेंडू पडतो. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेला जात आहेत, ते देखील तुझं दुसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे. या दोन धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचलेली ती बारा या धावसंख्येवर. दोन षटकाचा दुसऱ्या षटकाचा मध्ये खेळ चालू आहे, धावसंख्या झाली ती बारा. पुन्हा एकदा गोलंदाज अलंकार आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. त्याच्यासमोर फलंदाज मी सांगितल्याप्रमाणे या मोसमातील सर्वात शत जास्त षटकार मारणार, त्रेपन्न षटकार मारले आतापर्यंत किशोर भवर यानं. मी काल ॲक्च्युली जास्त सांगितले होते, पण आज आम्ही बघितला रेकॉर्ड तेव्हा त्यांचे षटकार ते त्रेपन्न आहेत. ओ चांगलं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न केला होता, षटकार वाचवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र चेंडू जातोय सीमारेषा पार सहा या धावसंख्येसाठी. आहेत आहेत बसा बसा दादा. आणि पुन्हा एकदा गोलंदाज अलंकार आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होत आहेत. त्याच्यासमोर फलंदाज आहे तो किशोर भवर. पुन्हा एकदा चेंडू तसाच आहे, बघ त्याच टाईपचा चेंडू आहे, मात्र क्षेत्ररक्षक आता तिथं तयार आहे आणि झेल पकडला जातोय. किशोर भवर हा देखील फलंदाज इथं बाद आहे. Rubel Rubel tell the fielder's name. Rubel, what's the name of the fielder? It is not Kalpesh. Yes, Raju. Raju यांनी झेल पकडलेला आहे. जितू जितू सॉरी जितू जितू यांनी झेल पकडलेला आहे आणि फलंदाज इथं बाद होतोय. सिक्सर किंग किशोर भवर हा बाद झालेला आहे. त्याची टोटल धावसंख्या त्यांनी जर बघितली तर केली होती, मला वाटतं एक षटकार त्याच्यामध्ये होता त्याचा. त्यांनी आपली सुरेंद्र येतोय नवीन फलंदाज सुरेंद्र स्ट्राईकवर. सुरेंद्र ज्याला बुऱ्या नावाने आपण ओळखतो, खूप प्रसिद्ध खेळाडू आहे, तो खेळण्यासाठी सज्ज होतो स्ट्राईकवर. अलंकार यांचा पुढचा चेंडू, एक एक्स्ट्रा खेळाडू देखील तिथं डॉग फर्स्ट स्लिपच्या दिशेने उभा आहे. क्षेत्ररक्षण केलं जाते अजय यांच्याकडून. थ्रो देखील दिला जातो, अप्रतिम थ्रो आहे. एकच धावेवर दोन्ही फलंदाज समाधानी झाले आहेत आणि इथं दोन षटकाचा खेळ संपलेला आहे आणि धाव संख्या झाली ती एकोणीस. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या एकोणीस वर पोहोचलेली आहे.
पुढील मॅचसाठी दोन्ही टीम कॅप्टन आपण यायचं आहे. मालवणी टीमचं कॅप्टन आणि कांदिवली टीम कॅप्टन आपण टॉससाठी यायचं आहे. आमच्या मुख्य मंचामध्ये आपण बघतोय मान्य श्री नारायणजी कोळी साहेब उपस्थित आहेत, जे विश्वस्त आहेत कोळी आगरी एकता समाज मंडळाचे. त्यानंतर आपण बघतोय मान्य श्री दिवाकरजी म्हात्रे साहेब सुद्धा उपस्थित आहेत आमच्या या मंचावर आणि इतर दोन आमच्या मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. दिवाकर म्हात्रे यांचा जर आपण विचार केला तर नक्कीच एक सक्सेसफुल उद्योजक आहेत आणि त्यांचा स्वतःचा एक पेट्रोल पंप सुद्धा आहे. दमनची जी स्पर्धा होती ते दमनच्या स्पर्धेमध्ये पूर्ण सहयोग त्यांचा असतोय आणि स्वतः सिक्स्टी प्लस क्रिकेट सुद्धा खेळत असतात आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावून या स्पर्धेची शोभा वाढवलेली आहे.
डॉट बॉल, पहिला चेंडू टाकला जातोय अजय यांच्याकडून, डॉट बॉल आहे. स्ट्राईकवर फलंदाज सुरेंद्र. पुन्हा एकदा गोलंदाज अजय आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होत आहेत आणि आता मात्र चेंडू येतोय लॉंग ऑनच्या दिशेने. पुन्हा राजू आपल्या स्क्रीन समोर दिसतो. एकदा पूर्ण केले जाते, दुसऱ्या धावेला धावतायत. येस, ती देखील बघूया, बॅट पडला, याचा अर्थ की फलंदाज बाद बाद होतो इथं, धाव बाद होतोय फलंदाज. आणि इथं बघा दुसरा फलंदाज देखील धावबाद होताना दिसतोय DHARIVLI संघाचा. थोडं प्रेशर खाली येतोय संघ. धाव संख्या पोहोचलेली आहे ती वीस या धावसंख्येवर. वीस फलंदाज बाद, तीन सॉरी तीन फलंदाज वीस धावसंख्या झालेली आहे. कालचे जबरदस्त खेळाडू श्रीकांत आपट आपटेकर हे आमच्या जवळ आलेले आहेत. नवीन फलंदाज नंबर नाही, विनोद गावकर. आवार बघीच नाही तर काय करशील. अरे हा, रवींद्र वळवी नवीन फलंदाज, नवीन रवी रवींद्र वळवी येतोय. पुढचा चेंडू सूर्यकांत यांनी मारण्याचा प्रयत्न ऑन साईडला केला होता. बॅट एवढा फास्ट फिरवला की चेंडू जर बॅटच्या पट्ट्यात आला असता एखाद वेळेस जर मला वाटतं जिथं मला वाटतं एक वजिरा संघाचा स्क्वॉड आहे तिथं चेंडू गेला असता. मात्र बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही आहे. यष्टीरक्षक निकेश याच्या मार्फत पुन्हा गोलंदाज अजय ह्या गोलंदाजाला चेंडू दिला जातोय. धावसंख्या वीस, तीन फलंदाज बाद, तीन तिसऱ्या षटकातील खेळ चालू आहे. चांगली गोलंदाजी, थोडा आता मात्र चेंडूमध्ये थोडी आर्म स्लो आर्म पद्धतीचा चेंडू टाकला. एकदा पूर्ण दुसऱ्या धावेला धावतायत, मात्र जर थ्रो आहे तो थोडा रॉंग साईडला केलेला आहे, त्याच्यामध्ये दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. या दोन धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचलेली आहे ती बावीस या धावसंख्येवर. बावीस धावा, तीन फलंदाज बाद झालेले आहेत DHARIVLI मास्टर क्रिकेट संघाचे. पुन्हा एकदा अजय आपल्या षटकातील आपल्या कोट्यातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. स्ट्राईकवर फलंदाज सुरेंद्र, ज्याने आतापर्यंत आपल्या संघासाठी चार धावा केलेले आहेत.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा दोन स्टेप पुढे आला, चेंडू जातोय पुन्हा एकदा. क्षेत्ररक्षक कल्पेश एक चांगला क्षेत्ररक्षक आहे, त्याच्याजवळ एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या अगोदरच इथं थोडा डॉ असं म्हणा की चेंडू डिफ्लेक्स होतोय अजय सॉरी निकेश यांच्याकडून. आणि जिथं एक धाव ते दोन धावा मिळतात त्या दोन धावीच्या साहाय्याने धावसंख्या पोचलेली आहे ती चोवीस या धावसंख्येवर. तिसरं शतक प्रगतिशील आहे, धावसंख्या चोवीस झालेली आहे. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या शतकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. समोर फलंदाज सुरेंद्र. शेवटचा सहा चेंडूवर सहा धावा सुरेंद्र यांनी केलेले आहेत. बॅटिंग स्टाईल जबरदस्त आहे. मात्र आता बघितलं की लॉंग लॉ दुसरं शत क्षेत्ररक्षक रुबेल यांच्याकडून चांगलं अप्रतिम क्षेत्ररक्षण, थ्रो देखील चांगला येतोय. आणि फलंदाज इथं बघा रवींद्र वळवी या फलंदाज पुन्हा एकदा धावबाद होताना दिसतोय फलंदाज. म्हणजे असे म्हणा की तो तिसरा फलंदाज बाद होतोय तो धावबादच्या रूपात दारोली संघाचा. पहिला प्रकाश, दुसरा आपण बघितलं सुधीर आणि तिसरा जो फलंदाज धावबाद होतो तो रवींद्र वळवी. हा तीन फलंदाज धावबाद झाले. टोटल धावसंख्या झालेली आहे ती पंचवीस आणि सव्वीस धावेचा टार्गेट आहे ते MALAD मास्टर्स या संघासमोर तीन षटकामध्ये ते पूर्ण करायचं आहे. आता थोडी संधी आपण डीजेवाल्याला देणार आहोत. डीजे वाजल्यानंतर लगेचच आपल्या कॉमेंट्री कक्षामध्ये हेमंत पाटील.
विनंती करतोय विश्वस्त मान्य श्री नारायणजी कोळी, त्यानंतर दिवाकरजी म्हात्रे साहेब आणि इतर आमच्या मान्यवर आहेत, त्यांना सुद्धा विनंती असेल की त्यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जाईल. आजच्या दिवसातला हा तिसरा सामना आहे.
हा टॉस केला जातोय, तिसरा सामन्याचा टॉस केला जातोय. बघूया टॉसचा बॉस कोण होईल, हेड या टेल. आणि हा टॉस जिंकलेला आहे I think Kandivali टीमने. किशोर बॉय टॉस जिंकलाय कोणी? सव्वीस धावांचा टार्गेट आहे. ओपनिंग बॅटर जर आपण बघितलं, स्ट्राईक एंडला आहे रुबेल, नॉन स्ट्राईक एंडला अजय. गोलंदाजी मार्कवर आहे गोलंदाज. पहिलाच बॉल कट शॉट, अप्रतिम फटका, पॉईंटच्या दिशेने डीप पॉईंटला बॉल होताना दिसतोय फलंदाज. क्रमांक तीनचा फलंदाज, वन डाऊनचा फलंदाज येतोय नितीन बॅटिंगसाठी. मोठं टार्गेट नाही, तीन षटकामध्ये फक्त सव्वीसचा टार्गेट आहे. नऊ पेक्षा कमी सरासरीने वाटचाल करायची ही मॅच जिंकण्यासाठी. पहिल्याच बॉलवर दोन रन आणि एक विकेट. पुन्हा गोलंदाजी मार्कवर आहे विनोद. विनोद यावेळेस चांगला फटका, दिशा दाखवली पॉइंट आणि कपरच्या दिशेने. फिल्डिंग तर चांगली होते, फक्त एक रन मिळते आणि या एक रनने स्कोर जाऊन पोचतो स्कोर बोर्डवर तीन runs, three loss of one wicket. यानंतरची जी मॅच आहे ती मॅच कांदिवली विरुद्ध मालवणी ए. कांदिवली टीमने टॉस जिंकला आणि प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बॅटिंगसाठी पाचारण केले ते मालवणी ए टीमला. ओ चांगला कव्हर ड्राईव्ह, करारा कव्हर ड्राईव्ह आहे, गॅप मध्ये फटका आहे, डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फरार होईल बाउंड्रीच्या बाहेर, चार रन आणि चौकार.
पाटील आजच्या दिवसात सर्वात जास्त म्हणजे चांगला
फिल्डर आहे, थोडासा फ्लंबल होतो तिथला फिल्डर आणि बॉल सरळ निघून जातोय बाउंडच्या बाहेर वाडिश लॉंग ऑफच्या दिशेने. आणखीन एक येतो चौकार, बॅक टू बॅक दोन चौकार येतात. या दोन चौकारांनी स्कोर जाऊन पोहोचतोय अकरावर. Eleven loss of one wicket. सुरुवात अतिशय दमदार झालेली आहे. विकेट जरूर गेलेली आहे, मात्र कुठल्या प्रकारचं प्रेशर नाहीये रुबेल याच्यावर. फुलटॉस होता बॉल, पुन्हा एकदा मिड ऑफच्या दिशेने येतोय. लॉंग ऑफचा फिल्डर पुन्हा एकदा मिस फील्ड करतोय, आणखीन एक चौकार. आणि या स्पर्धेमध्ये आपण बघितले की पहिल्यांदा असं आपल्याला पाहायला मिळालं, बॅक टू बॅक तीन चौकार ठोकतोय फलंदाज रुबेल. केले ह्या वेळेला कावखान्याच्या दिशेने बॉल जातोय, चांगली फिल्डिंग होते, फक्त एकच रन मिळेल. चांगली फिल्डिंग सचिन याच्या मार्फत, मात्र थ्रो थोडासा खराब, बॅकअप सुद्धा खराब होतो, त्यामुळे सिंगलचं डबलमध्ये कन्वर्ट केलं आणि दोन रन या ठिकाणी पूर्ण होतात. दोनने टीमचा स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर सतरा रन एक गडीच्या मोबदल्यात. उर्वरित बारा बॉल शेष आणि बारा बॉलमध्ये फक्त आणि फक्त नऊ रनची आवश्यकता असेल ही मॅच जिंकण्यासाठी. आव्हान सोपं झालेलं आहे MALAD टीमसाठी. DHARIVLI विरुद्ध MALAD असा हा सामना आपण बघतोय. सुरुवातीला बॅटिंग केली होती DHARIVLI टीमने आणि खूपच कमी टोटल सव्वीसचं टार्गेट ठेवलं होतं, मात्र आत्तापर्यंत बघतोय पण MALAD team अगदी पुढे दिसते, एक पाऊल पुढे आहे DHARIVLI team पासून. या मॅचवर आपण म्हणू शकतो की वर्चस्व आहे तो MALAD टीमचा. बॉलिंग मार्कवर येतो बॉलर रवी पाठक येतोय बॉलिंग मार्कवर. पहिला बॉल घेऊन जाईल रवी.
यावेळेस बॅटचा फेस ओपन केलं, दिशा दाखवली, बॉल जातोय शॉर्ट थर्डमॅनच्या दिशेने. रवी पाटकर बॉलिंग मार्कवर आहे. एक सिंगल काढून स्ट्राईक रोटेट केली जाते आणि स्ट्राईक यावेळेस पुन्हा एकदा रुबेल पटेल याच्याकडे दिली जाते, ज्याने अटॅकिंग बॅटिंग केलेली आहे पहिल्या ओव्हरमध्ये. स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर मालाड टीमचा अठरावर एक विकेट. हो, ह्या वेळेला बघितला पण चांगला बॉल बॅकफुट लावून जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहे. Play and miss. पुन्हा रवी पाटकर बॉलिंग मार्कवर राईट आर्म राऊंड विकेटचा मारा करतोय रवी पाटकर रुबेल पटेल साठी. हा तिसरा बॉल घेऊन जाईल Ravi Patkar. Right arm round wicket. जास्त बाहेर गती वाढवण्याचा प्रयत्न केला यावेळेला, कंट्रोल ठेवू शकला नाहीये, त्यामुळेच वाईटचा इशारा होतोय पंचांचा. एक अतिरिक्त रन मिळते. स्कोर जाऊन पोहोचतो स्कोर बोर्डवर एकोणावीस रन्स, नाईन्टीन. जास्त मोठे फटक्यांची आवश्यकता नाहीये, कारण बघितला पण तर बॉल ऑफ रन इक्वेशन आलेला आहे. प्रेशर नसेल या ठिकाणी मालाड टीमवर. आणखीन एक सिंगल टीमच्या खात्यामध्ये ऍड होते. सहा रनची आवश्यकता आहे नऊ बॉलमध्ये. बॉल जास्त आहेत, रन कमी आहेत. कट शॉट खेळायचं होतं, एज लागली, विकेट किपरच्या हातामध्ये बॉल जातोय आणि हा दुसरा गडी बाद होतोय मालाड टीमचा. बाद होईल फलंदाज. न्यू बॅटर ऍड होतोय. बॅटर नेम सागर. सागर येतोय बॅटिंगसाठी. रवी पाटकर, पुलचा फटका आणि हा बॉल जाईल डीप मिडविकेट आणि स्क्वेअर लेगच्या मधून बाउंडच्या बाहेर चार रनसाठी चौकार.
हो, यावेळेस चांगला बॉल, चोवीस रन झाले. तो ओव्हरची होते समाप्ती, दोन ओव्हरची समाप्ती आणि दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर चोवीस रन, दोन रनची आवश्यकता आहे शेवटच्या षटकामध्ये. सहा बॉल आणि दोन रनची आवश्यकता मॅच जिंकण्यासाठी. सामना सोपा आहे, मात्र या ठिकाणाहून जर मॅच जिंकायची असेल DHARIVLI टीमला तर मॅजिकल गोलंदाजी करावी लागेल या गोलंदाजाला. गोलंदाजी मार्कवर येतो गोलंदाज प्रकाश भाबर येतोय बॉलिंग मार्कवर. ओव्हर the wicket, यावेळेस फुलटॉस बॉल मिड ऑनच्या दिशेने खेळला जातोय. Score is level. पुन्हा एकदा एक रनची आवश्यकता. फक्त ग्लान्स केलं, सिंगल कंप्लीट. अशा प्रकारे विजयी होतोय MALAD team. Congratulation MALAD. आणि या लोणावळा दौऱ्यामधून आव्हान संपुष्टात येते DHARIVLI या टीमचं आणि पुढे वाटचाल करते MALAD team. आपण स्वागत सन्मानाकडे वळणार आहोत. यांचं सगळ्यांचं करायचं ना. आपण बघतोय आमच्या मुख्य मंचामध्ये उपस्थित आहेत माननीय श्री नारायणजी कोळी साहेब, कोळी आगरी एकता समाज मंडळ मुंबईचे जे विश्वस्त आहेत, त्यांचं आपण स्वागत आणि सन्मान करणार आहोत. विनंती असेल आमचे सर्व कमिटी मेंबर यांना त्यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत आणि सन्मान आपण करणार आहोत.
कॅमेरा काही ठेवला गाडी आणला आणलं गाडी गाडी आपले कार्ड ये दोन अंक तीन कॉमेंट्री बोलायला पण आलता तो.
चला, स्वागत आणि सन्मान आपण करणार आहोत. आपण बघतो आमच्या मुख्य मंचामध्ये माननीय श्री नारायणजी कोळी साहेब उपस्थित आहेत.